माझ्या लाडक्या बहिणीचं लग्न आहे आणि त्यानिमित्ताने जी बॅग भरली आहे त्यामध्ये काय काय वस्तू मी नेत आहे, तर म्हटलं चला तुम्हालाही दाखवूया. ही इतकी मोठी बॅग मी घेऊन चालली आहे आणि या बॅगेमध्ये खास करून खूप मोजक्या वस्तू मी नेते. चार्जर, मोबाईलचं चार्जर, कारण 2 दिवस जाते म्हटल्यावर चार्जर लागेलच. सो हे माझ्या फोनचं चार्जर. हा एक कुर्ता डेली यूजचा सोबत ठेवला आहे फक्त. ही खास हळदीला नेसण्यासाठीची साडी, साडी परकर आणि ब्लाऊज. या साडीची गंमत अशी की हीच साडी मी माझ्या लग्नाच्या वेळेस हळदीला नेसली होती आणि आता लाडक्या बहिणीची हळद आहे म्हटल्यावर काहीतरी स्पेशल पाहिजेच. सो मी हीच साडी सिलेक्ट केली आहे. हळद म्हटलं की आपण पिवळीच कलरची साडी नेसतो, तर म्हटलं चला वरच्यावर तुम्हाला पटकन दाखवते ब्लाऊजची डिझाईन. हे 3/4 साईजचं ब्लाऊज होतं आणि काठ आपण बघू शकतो खूप सुंदर पद्धतीचे. बाकी गळा तसा सिंपलच आहे. ही आहे हळदीची साडी. सकाळी जेव्हा लॉन्सवर जायचं असेल घरून निघाल्यानंतर हा एक नवीन ड्रेस नुकताच शिवलेला आहे, हा घेऊन जाते सोबत. हे मटेरियल माझ्या काकांच्या मुलीच्या लग्नात मला मिळालं होतं, तिथे शिवलेला खूप सुंदर कलर आहे, आपण बघू शकतो. त्याच्यावरची ओढणी खूप सुंदर ओढणी आहे. ओढणीवर वर्क छान असेल तर सलवार कुर्तीज खूप सुंदर दिसतात आणि त्याच्यावरची ही सलवार. नंतर आहे मेकअपसाठी लागणाऱ्या वस्तू. तर मेकअपसाठी मी हे pouch कॅरी करते. याच्याबद्दलचा खास स्पेशल व्हिडिओ आपण चॅनलवर बघितला असेलच, नसेल पाहिला तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक शेअर करते. या पाऊचमध्ये डिटेल्स काय काय वस्तू आहेत, कोणत्या कोणत्या वस्तू आपल्याला लग्नात मेकअप करायला गरजेच्या आहेत, त्या सगळ्या घेतलेल्या आहेत. वरच्यावर आपण बघू शकतो काय काय दिसतंय. ह्या मोत्याच्या बांगड्या आहेत, इकडे खाली आरसा आहे. ट्रान्सपरंट pouch असल्यामुळे पटकन लक्षात येतं की काय आहे आणि एखादी गोष्ट विसरली असू तर तीही कळते. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, नक्की बघा. आणि आता खास महत्त्वाची गोष्ट, जी साडी मी लग्नात नेसणार आहे ती तुम्हाला दाखवते. खूप सुंदर आणि माझी वन ऑफ the favourite अशी ही साडी.
खूप अप्रतिम वर्क असलेली ही साडी आहे. कलर कॉम्बिनेशनही खूप सुरेख आहे. पदर तिचा खूप सुंदर आहे. खूप सुंदर पदर आहे. छान व्यवस्थित नेसल्यावरती, पिनअप केल्यावर खूप सुंदर दिसेल. हे त्याच्यावरचं ब्लाऊज आणि याच्याही स्लीव्ज 3/4 आहेत. काठ आपण बघू शकतो, खूप सुंदर आहेत. हे देखील प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. ही साडी माझ्या दीदीच्या चॉईसची. तशा माझ्या सगळ्याच साड्या तिच्याच चॉईसच्या असतात. कुठून घेतली आहे तर काठियावाड म्हणून. तुम्ही देखील नक्की व्हिजिट करा नसेल केलेली तर. व्हरायटी ऑफ साड्या आपल्याला तिथे बघायला मिळतात. तर दोन साड्या, एक हळदीची, एक लग्नाची आणि एक डेली यूजचा ड्रेस आणि जो लॉंग्सवर घालून जाणार आहे तो पंजाबी ड्रेस, सलवार कुर्ता, एवढंच मी कॅरी केलं आहे आणि मेकअपचं pouch. त्यानंतर एक बँगल्ससाठी हा सेपरेट एक डबा आहे. त्यामध्ये प्रॉपर ऑर्गनाईज केलेले नाही आहे, पण हे एक मंगळसूत्र. सगळ्याच गोल्डन घेतलेल्या आहेत. हा एक प्रकार. त्यानंतर जो आम्ही आत्ता हातात घालून दाखवला तो हा एक प्रकार आणि दुसरा हा. लग्नाला जायचं म्हटलं की खूप गडबड गोंधळ असतो. बॅग मी ही काल रात्रीच पॅक केली होती, पण अचानक म्हटलं चला यामध्येही एक व्हिडिओ आपल्या ऑडियन्ससाठी करूया. आणि मग आता निघता निघता घाईघाई का होईना स्वीट अँड शॉर्ट व्हिडिओ करण्याचा एक प्रयत्न केला, फक्त आणि फक्त तुमच्यासाठी. हे वॅलेट सोबत घेतलं आहे. यामध्ये आहेत चॉकलेट्स. चॉकलेट्स मी नेहमी सोबत ठेवते. कधीही कुठे गेल्यानंतर लहान मुलं भेटतात तर प्रत्येकाला दोन दोन चॉकलेट्स दिल्याने ते खुश होतात. आणि न विसरण्याची गोष्ट म्हणजे माझी छोटीशी डायरी, जी की मी कुठेही जाऊ माझ्यासोबत असते. जायचं फक्त 2 दिवस आहे, सो फार मोठी बॅग कॅरी करायची नव्हती. लग्नाची साडी, हळदीची साडी आणि 2 सोबतीला ड्रेस, बस एवढंच.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि तुम्ही देखील लग्नाला जाताना, लाडक्या बहिणीच्या लग्नाला किंवा लाडक्या भावाच्या लग्नाला जाताना काय काय तयारी सोबत करतात, मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Bye bye.